या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
दिवसेंदिवस राज्यावर कोरोनाचे संकट वाढत चालले असून अगदी ग्रामीण भागातही हे संकट पोहोचू पाहत असल्याने कोरोनाचा सामना करण्यासाठी आरोग्य यंत्रणा सज्ज ठेवण्याच्या हेतूने गुरुवार दिनांक दोन एप्रिल रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांनी वैद्यकीय सामुग्री व औषधोपचार करिता सुमारे पन्नास लाख रुपयांचा आमदार निधी वर्ग करण्यासाठी जिल्हाधिकारी व जिल्हा शल्य चिकित्सक नाशिक यांना पत्र देण्यात आले.
कोविड एकोणावीस संदर्भात तालुक्यातील आढावा घेण्यासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांनी सिन्नर तहसील कार्यालयात गुरुवार दिनांक दोन एप्रिल रोजी बैठक बोलवली. त्यात दिल्लीतील कार्यक्रमासाठी सहभागी झालेल्या नागरिकांमध्ये नाशिक जिल्ह्यातील नागरिक असल्याचे आढळून आले. त्याचा धोका लक्षात घेता आता नागरिकांनीच अधिक काळजी घेणे गरजेचे आहे. प्रशासकीय यंत्रणेने सजग राहून लॉकडाऊनच्या काळात संचारबंदीबाबत अजून कडक भूमिका घेण्याच्या सूचना केल्या. कोरोनाशी लढण्याची वेळ आल्यास तालुक्यात वैद्यकीय यंत्रसामुग्री व औषधोपचारासाठी गैरसोय होऊ नये यासाठी आमदार कोकाटे यांनी आमदार निधीतून सुमारे पन्नास लाख रुपयांचा निधी वर्ग करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी व जिल्हा शल्य चिकित्सक नाशिक यांना पत्र देऊन तात्काळ उपाययोजना करण्यास सांगण्यात आल्या. त्याचप्रमाणे बाहेरगावावरून पायी आलेले व तालुक्यातील निवारगृहामध्ये ठेवलेल्या प्रवाशांसाठी शिवभोजन थाळीमधून जेवणाची सोय करावी, तसेच Wavi Nandur Musalgaon M I D C येथे राहण्याची सोय करण्यासंदर्भात सूचना केल्या.
ते आता इथं तालुका पातळीवरती जे काही रिक्वायरमेंट आहे त्यांची, तुमच्या इन्स्ट्रुमेंटल म्हणा किंवा आणखी कोणी मास्क किंवा जे काही गोष्टी औषधं लागतील, या संदर्भात आता मी पन्नास लाख रुपयाचं पत्र देतोय, पण पन्नास लाख रुपयामध्ये तुम्ही खरेदी लगेच होणार आहे का तुमची?
हा सर, गव्हर्नमेंटच्या खरेदी प्रक्रिया आहेत ना.
पण त्याला it will take
जे जे आपण सर जिल्ह्याचं खरेदी केलेली आहे सर आपण.
it will take time ना. आता तुम्हाला आणखी अडचण जिल्ह्याची खरेदी करून तुम्ही काय सिन्नरला पाठवलं का पाठवायचं आहे अजून?
पाठवायचं आहे सर.
बरं, मग तुम्हाला आणखी काय आवश्यकता किती आहे, म्हणजे मला किती?
नाही सर, आता नाही, आता आहे ना, आता ही प्रायमरी स्टेज आहे.
ओके.
आपल्याला सर आता पुढे खूप लागेल.
हो, पण मग मी रिक्वायरमेंट कशी द्यायची? मी तुम्हाला लमसम पन्नास लाख रुपये देऊ पत्र की?
हा, असं असं म्हणा त्याच्यामध्ये वैद्यकीय उपकरणे, जे औषधे व
हां. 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 मग यांना ज्या यांना ज्या लागणाऱ्या डिमांड आहेत शहरासाठी आणि ग्रामीण भागासाठी, ह्या तुम्हाला ते ते कळवतील त्यांना काय डिमांड आहे त्याप्रमाणे तुम्ही त्यांना रिक्वायर.
हा सर, त्यांच्या डिमांड आल्या की आपण त्यांना देऊ ना सर.
अच्छा, बरं. मग मी तुम्हाला फक्त पन्नास लाख रुपये निधी किंवा मग आणखी काय लागत असेल तर त्या.
हा, तिथं असं म्हणा फक्त सर, आपण पैसे
ठीक आहे, ठीक आहे. मग मी लमसम पत्र देऊन टाकतो आपल्याला.
हा.
वस्ती सोडियम हायपोक्लोराईड पण पाच एक हजार लिटर मागून ठेवले.
आणि त्यांना चौदा दिवस ट्रॅकिंगवर ठेवले आणि चौदा दिवसानंतर आता त्यातले पाच लोकांचं होम क्वारंटाईन संपलं, म्हणजे विदाऊट सिमटम्स. म्हणजे आता तरीसुद्धा आपल्या याच्याखाली एकवीस लोक अजूनही अंडर ऑब्झर्वेशन आहे, जे फॉरेन ट्रॅव्हल करून आपल्याकडे आले, ज्यांना हिस्ट्री आहेत, हे असे आहेत.
अच्छा,
त्यांचं ऑलमोस्ट सात आठ एप्रिलपर्यंत आपलं सगळ्यांची हे संपतं. टिल नाव म्हणजे आजच्या तारखेपर्यंत पॉझिटिव्ह केस आपल्याकडे रिपोर्टेड नाही आहे.
नाही मग आपण त्यांना क्वारंटाईन ठेवतो म्हणजे त्यांच्याशी संपर्क कसा असतो आपला?
हो, डेली सर एक मेडिकल ऑफिसर कॉन्टॅक्ट करतात ना सर त्यांना.
म्हणजे फोन करून विचारतात तुम्हाला काही त्रास आहे का,
हां, फोन करून फोन करून हां, त्याच्यामध्ये गाईडलाईन्स असे आहे की आपण त्यांच्यासोबतच आयसोलेशन ठेवायचं बेसिकली.
आणि आणि त्याच्यामधून ते बाहेर आहे, चौदा दिवसानंतर त्यांना त्रास होत नाही, हे सिम्पटम्स आपण चेक करतो की नुसतं फक्त त्याच्या सांगण्यावर?
टेलिफोनिक Telephonic telephonic हो, मेजर कन्सर्न असा होता जे क्वारंटाईन्स आपल्याला डेव्हलप करायचे, म्हणजे असं समजा की शंभर टक्के आपल्याकडे यूज नाही आहे आपली सगळ्यांची अपेक्षा, पण चुकून जर एखादी केस रिपोर्ट झाली तर त्याच्या आजूबाजूचे पेरीफेरी पेरीफेरीमधले जो आपला कंटेनमेंट एरिया आपण डेव्हलप करतो तर तेवढ्या पॉप्युलेशनमध्ये लोकांना आपला इन्स्टिट्यूट.
only telephone अलाउड करताय.
हां, आणि दुसरी गोष्ट सर, आता आपण काय केलं आहे, हाऊस टू हाऊस सर्वे सुरू करतो आहे आपण प्रत्येक घरामध्ये, म्हणजे लक्षणं असो किंवा नसो, इरिस्पेक्टिव्ह ऑफ तर आशांमार्फत हे करतोय.
ओके,
तर मग त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या बेसिक गोष्टी आहेत सिक्युरिटीच्या दृष्टीने त्या फक्त मी आता डिमांड केलं आहे तुमच्याकडनं जर हे
काय मला सांगा ना, किती आहे, काय काय गोष्टी सांगा. एक दहा पंधरा व्हॉलंटियर्स तयार करून यांना राजांना सांगतो मी त्यांना पिशव्या मी आता काय एक हजार एक पिशव्या आज आणलेल्या आहेत, मा मागून घेतो मी उद्या तीस किलोच्या. एका ठिकाणी कुठेतरी आपण पिशव्या भरून आणि ते एक तयार ठेवू की लोकांनी बाहेरच निघायचं नाही. घरपोच त्यांनी फोन करायचा हेल्पलाईनला आणि त्या घरपोच ते काय पाठवून द्यायचं. जोपर्यंत ते पैसे देतात तोपर्यंत ठीक आहे, ज्यांना पैसेच नाही अजिबात, गरिबी आहे, अशा लोकांना आपण फ्री ऑफ कॉस्ट देऊ, काय बिघडत नाही, फार खर्च येणार नाही. उद्या ती एक तयारी आपल्याला ठेवावं लागेल. त्यांच्याजवळ रेशन कार्डच नाही. काय बऱ्याचशा गावांमध्ये रेशन कार्ड मिळण्याची प्रोसेस ही आपल्याला माहिती कशी आहे, त्याला ते पुरावे नामकन धमकन त्या तो रेशन दाखला ते बऱ्याचशा लोकांनी रेशन कार्ड घेतले नाही आणि अनेक लोकांजवळ रेशन कार्ड आहे ना, त्याला आवश्यक नाही अशा लोकांना रेशन कार्ड गेले.
सर सर रेशन कार्डची अडचण नाही सर, फक्त आधार आधार त्या कुटुंबातले सगळे दिले ना, रेशन कार्ड मी इश्यू करून देतो सर. रेशन कार्डची अडचण नाही त्याला.
चुकून लोकांच्या नजरा चुकून हे करून ते करून शेवटी त्यांना प्रत्येकाला घराकडे जायचं आहे ना, त्यामुळे ते येत असतील ना तर आता त्यांना तिथं थांबवणं हाच एक मार्ग आहे. आणि प्रश्न काय, जेव खाऊ घालायचं आहे ना, आहे ना सरकारची थाळी ना, काय बिघडलं तुम्हाला, काय अडचण आहे, जेव खाऊ घाला. एक पाहिजे तर इथलं एक हे आहे ना, त्यांना तिकडे चालू करा तुम्ही, काय फरक पडत नाही, खाऊ घाला.
सर ते तेच करतो सर आपण एक तालुक्यातले
हा मोजा आणि इथून डिस्पोज केल्यापेक्षा तिथं एक मंगल कार्यालय घ्या, तिथं जेवण तयार करा आणि तिथं त्यांना जेवू घाला, काही बिघडत नाही. त्याला शिवभोजन थाळी घाला, ती नावं लूज रेकॉर्ड करा, तुमचे अधिकारी त्यांना सांगा.
ॲप आहे सर, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
हां, आणि तिथं खाली तुमचे दवाखान्याचे दुडी आरे आरचे लोक असतील ना डॉ डॉक्टर्स, त्यांना पण तिथं थांबवा याच्यामध्ये. ते सगळे लोक चेक करा की वेगवेगळ्या क्षेत्रात राहता की नाही, तिकडे झोपतात खातात, सगळी माहिती घ्या. एवढं काय बिघडत नाही. शेवटी माणूस की त्या त्या लोकांना जीव आहे असं एकदम त्यांना हिसडपिसड करून चालणार नाही आपल्याला. इतर ठिकाणावर जरी आले असतील, चोरून लपून जरी आले असतील, राहू द्या, काही बिघडत नाही. Don't they cross, त्यांना फक्त क्रॉस नका करू देऊ, कारण ती रिस्क आपल्याला घ्यायची नाही. परत त्यांना जगवायची हमी आपण घेऊ, पण आपल्या लोकांची ती रिस्क आपण वाढू नका घेऊ, एवढंच करा फक्त. जेवढे त्यांना शिवभोजन थाळी अंतर्गत सुरू करा, दोन्ही ठिकाणी सुरू करा, जिकडे जिकडे येत असतील लोक ना सुरू करा, बिघडत नाही. उद्या हजार पाचशे दोन हजार जातील, काही बिघडत नाही. आलं लक्षात? म्हणजे आपल्याला शेवटी दू दूरदृष्टिकोन ठेवावा लागतो, असं नाही चालणार आपल्याला. चुकून जरी आले तर राज्यातले परदेशातले पोट भरायला गेले होते, ते त्यांच्याकडे तशी परिस्थिती आहे, त्यांना आपल्याला असं करून नाही चालणार. एकीकडे आपण आपल्या गावातला माणूस उपाशी मरू द्यायचा नाही म्हणतो, आणि दुसऱ्या बाहेरचा माणूस आला की त्याला म्हणतो तू उपाशी मेला तरी चालणार, आमच्याकडे येऊ नको, असं थोडं चालता येणार. हीच तर परिस्थिती आपल्याला सगळ्यांना मदत करावी लागेल. करा त्या त्या पद्धतीने, काय अडचण नाही.
या बैठकीस जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, तहसीलदार राहुल कोताडे, मुख्याधिकारी संजय केदार, सिन्नरचे पोलीस निरीक्षक Sahebrao Patil, Musalgaon M I D C police ठाण्याचे निरीक्षक अशोक रहाटे, वावीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगलेंसह विविध क्षेत्रातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन. गेली दहा बारा दिवस आपण शिस्त पाळली आणि आपल्या स्वतःला या ठिकाणी घरामध्ये बंद ठेवून शासनाला आणि या ठिकाणी यंत्रणेला सहकार्य केलं, त्याबद्दल आपलं अभिनंदन. आता खऱ्या अर्थानं आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये अत्यंत नाजूक अशा या टप्प्यामध्ये पोहोचलो आहोत. अजून एक पाच सात दिवस आपल्याला खूप या ठिकाणी त्रास सहन करावा लागणार आहे कदाचित, आणि म्हणून आपण या ठिकाणी शासनाला सहकार्य केलं पाहिजे. शासनाने सर्व सुविधा आपल्यासाठी आपल्या दारापर्यंत आणण्याचा सर्व प्रयत्न केलेला आहे. अनावश्यक काही काम नसताना लोक आजही बाहेर पडतात, भाजीपाल्याच्या ठिकाणी अनावश्यक गर्दी करतात आणि उगीच भीतीपोटी उगीचच भीतीपोटी घरात किराणा स्टोअर करणं, भाजीपाला स्टोअर करणं किंवा या ठिकाणी जीवनावश्यक वस्तूंच्या नावाखाली आपण बाहेर पडणं, हा जो प्रकार या ठिकाणी सर्रास सुरू आहे तो फक्त सिन्नरमध्येच नव्हे तर संपूर्ण नाशिकमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तो दिसून येतोय. या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी एक आश्वासित असायला हवं की या ठिकाणी जेवढं आपल्याला लागतं तेवढं या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. शासनाने ती व्यवस्था केलेली आहे. अन्नधान्याचा पुरवठा या ठिकाणी घरपोच होणार आहे आणि भाजीपालाही आपल्याला मिळेल, परंतु आपल्याला काही मिळणार नाही या भावनेने आपण जो बाहेर फिरतात ती त्या भावनेचा आपण आवर घातला पाहिजे, आपण थांबलं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी अजून आठ दहा दिवस कमीत कमी चौदा तारखेपर्यंत पूर्ण क्वारंटाईन होऊन शासनाला सहकार्य केलं पाहिजे अशी माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण या या संपूर्ण अत्यंत अशा भयानक या परिस्थितीमध्ये स्वतःला क्वारंटाईन करून कोरोना नावाच्या या ठिकाणी जे काही जंतू आहे, विषाणू आहे, त्याला पूर्णपणे फाईट करण्यासाठी, पूर्णपणे त्याला हद्दपार करण्यासाठी आपण तत्पर राहिलं पाहिजे, आपण अतिशय काळजीपूर्वक राहिलं पाहिजे, अशी माझी आपल्याला अपेक्षा आहे. सोशल डिस्टन्सिंग, सॅनिटायझिंग आणि मास्क या सगळ्या गोष्टी आपण जर व्यवस्थित पाळल्या तर मला असं वाटतं की कोरोना आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचू शकणार नाही. अनेक ठिका अनेक लोकांची नातेवाईक या त्या गावांमध्ये आहेत, त्यामुळे नातेवाईक पॅनिक झालेले या ठिकाणी कधी कधी आम्हाला दिसतात. तर तसं पॅनिक होण्याची आवश्यकता नाही. जे जिथं आहे तिथं सुखरूप आहे, त्यांची सोय केलेली आहे, त्यामुळे उगीचच त्यांनी आपल्यापर्यंत आलं पाहिजे किंवा आपण त्यांना आणण्यासाठी जी धडपड करतात ती धडपड करण्याची आवश्यकता नाही. सात आठ दिवसामध्ये संपूर्ण वातावरण व्यवस्थित होईल असा माझा आत्मविश्वास आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये आपण सहकार्य करावं. सिन्नर तालुक्यातल्या संपूर्ण यंत्रणा, पोलीस, तहसीलदार, त्याचप्रमाणे दवाखान्याचे सर्व डॉक्टर्स, नर्सेस आणि पंचायत समितीचे सर्व स्टाफ या कामासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलेलं आहे. आपण सर्वांना सर्वांनी त्यांना सहकार्य करायला सहकार्य करायला हवं. आपण सर्वजण सहकार्य करूया आणि कोरोनाला आपल्या या संपूर्ण परिसरातून हद्दपार करूया अशी या ठिकाणी आपण शपथ घेऊया आणि सहकार्याचा हा रथ या ठिकाणी पुढेच असं चालू ठेवूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
त्यानंतर सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीतील कृषी मॉल येथे भरवण्यात येणाऱ्या भाजी बाजारास आमदार माणिकराव कोकाटे यांनी भेट देत तेथील पाहणी करत तेथील शेतकऱ्यांना सोशल डिस्टन्स पाळण्याचे आवाहन केले व शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
सर्व सिन्नर तालुक्यांना प्रथमतः त्यांचे मी मनापासून आभार मानतो की गेल्या आठ दहा दिवसापासून ज्या पद्धतीने आपण करोना संदर्भात जे सरकारने सुचवलेले नियम पाळत आहे त्याबद्दल खरंच सिन्नरकरांचे आभार. आणि आज सिन्नर तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय कोकाटे साहेब यांनी आज या मार्केटला व्हिजिट दिली आणि पाहणी केली मार्केटची. परंतु त्यांनी काही सूचना केल्या आम्हाला या मार्केटमध्ये. खरं तर जे काही सरकारने घालून दिलेले नियम आहे हे तंतोतंत आपण पाळले पाहिजे. आणि थोडंसं इथं जास्त शेतकरी आल्यामुळं खाली बसले शेतकरी, तर त्यांनी सूचना दिल्या की खाली बसलेले शेतकरी हे पूर्ण मार्केटच्या मॉलमध्ये असले पाहिजे आणि फ्रंटला प्रथमदर्शनी सर्व फळ विक्रेते जे आहे फळ विक्रेत्यांना प्रथमदर्शी जागा द्या आणि भाजीपालावाल्यांना पाठीमागे बसवा. तर त्या सूचना ज्या दिल्या आहेत त्याचं उद्यापासून अगदी तंतोतंत पालन केलं जाईल आणि सोशल डिस्टन्सिंगचा जो काही नियम आहे तो या ठिकाणी पाळला जाईल.